मग तेव्हा कायच ना. बघले होवरेत गेलो, होवरेत गेले तर डब्यात बघले तर त्या तांदळाचा पीठ होता, थापले तोंडा थापले आणि हडेस वयसार मारले. आणि आता बघ असला नवरो खडे इलो तो उन्हान गेले मगे बघू तर नवऱ्यान आमच्या धोतार नेसलो ती प्याळ बनायला मगे ढवळ्या धोतार नेसलेलो ती प्याळ बनायला. आणि तेव्हाच मी खिडकीतून मगे वाकान बघलो आणि ह्याच्या धोत्रातून आमचो पुचो आकडो मगे दिसाक लागलो. मी बाई म्हणते असा काय झाला मराने होतला नवीन धोत्राची घडी मोडल्या नसतली मोरो हुतला धोत्र तो आकडो दिसना नाही तर ठोंबे दिसना. आणि इलो आणि बसलो मग बाकड्या रस्ता किरणीचा डामक्या कसा बसलो आणि काय काय यांची मोठेपणा चालू असत मगे काय काय सांगतो या की धरून धरून सांगल्यानी इतक्या हा तितक्या होणार झरेल्यान मगे या किया झरेल्यान. आणि बापाशीन माका साथ घातल्यान चढवा गो भाई होणार तांबये बुड्याले आणि घेऊन गेले मगे घेऊन गेले. आणि नवरो माझ्यात बघता मी त्याच्यावर बघतो हसला मगे चिवड्यासारख्या ध्यान का माका बघून मगे हसाक लागलो. मी काय हसतले हकाल मगे मिया. आणि बाई माका नाव विचारलं आणि नाव सांगलो. नवऱ्याक दुखेल आणि नवऱ्या माका लागलो पास असा बरा असा पोर चांदणी कसा होणार तेव्हा बरा मगे मिया आता हडपले होणार. आणि मग बाई आता नवऱ्याचं तोंड गोड करू आहे नाही बरोबर मा चाय पाणी तर तो आता पुरी चाय ठेवलं आणि बापूस माझो कामात जा मगे कोणत्या माटव घालू काय कोणत्या लग्नात गेलो का जेवण करू गेलो का खडकडे लाडू देत मगे अळ्याचे लवलेले खडकडे मगे ते घोट. आणि ते खडकडे लाडू परत एका देऊक मांडलो आणि घेऊन गेले म्हणजे सगळ्या पाहुण्या माणसांका लाडू दिले. आणि नवऱ्याक लाडू देऊक नाही मगे भय करूक लागलो. लाडू देऊक हात पुढे केले आणि हात धरून मुरडल्यान तो माका ना हे बाजूक देऊ माका नाही मरे ध्यान. आणि मग माझो बापूस माका पुन्हा एकदा लाडू दे मगो लाडू दे मगो माका भय करूक लागलो मगे तरी धीर केले आणि लाडू घेऊन गेले मगे. लाडू घेऊन गेले आणि हात पुढे केले हिने लाडू असं करून माझो हात धरला आणि पिरोडी मगे लागलो. आता नवऱ्या सांगतले कसो माझो हात सोडून ना मी बाई सांगाक नाही तरी मी धीर केले आणि सांगले बाई माझो उतला हात सोड माझो खडखडो लाडू घामान मोकळून करतलो. आणि हात झटकले आणि बाहेर इले मगे. आणि हो काय बापू लाडू खास तयार नाही मगे. आम्ही बायल माणसं सगळी जण म्हणतो की लाडू खेका खाणार नाही लाडू खेका खाणार नाही. बापूस माझो तेरकटी मगे बापाची सांगला लाडू खाया म्हणून नाही लागलो तोंडात माझ्या पान असा. बापूस लागलो तोंडात पान असा तर थुका यावं आणि थुकात गेलो आणि हुमऱ्याक आपडलो तो नाकान मगे खालचे पडलो. नाकान खालचे पडलो आणि आवाज इलो मगे डबायक कोण. बापूस माझो विचारता चढवा गो फाटल्या जरा काय कोसळला. मी सांगले बापाशी काय नाही फाटल्या तो रसा कोणच ढकललो असतो. आरडाक लागलो मगे धावा धावा करून. हुमऱ्यार आम्ही जाऊन बघतो तो हुमऱ्यार ह्यो नाकान आडियो पडलेलो हा मगे. आता उठला नाकान पडलो म्हणजे ते सगळे दात पडले असतले. उन्हान परान जायचं धावतो आणि एका परतून बघतो तो काय ह्याच्या तोंडात आधीच योग्य दात शिल्लक नाही होतो सगळा कोंबला झालेला. आता बापूशिक मी सांगले कसला उतला हल्ले हुता ह्यो तो मग तो चिबुड्यान गुजू पियत नाही काय उतला करताना एका.
माका तो असलो नवरो नको म्हटलं, बावडेत ढकललंय तरी येता. आणि नेम नेम चाप चाप म्हटलं ह्याका बरोबर मान्यर घालून भरवणी भरवची तर माका होता असला कधी काय नको. माका बावडेत ढकल आणि मारून त्या घेतोय ना उठलं लगीन नावचंय ना. बापूस नको चेडवा खुळवले की अगो कोवळो असा तो. मी बापाशी सांगले, बापाशी ती खुळवले अरे जून असा तो. आणि सुरगत मोडून घातले नाही आणि ह्याच्या गळ्यात माका मारल्यानी. तू आता बापू रवलो खंय माका कळना ना, खंय का सोदतलो या पोराय खडे रवला काही कळना नाही माका. ते मामी आमचं इलो काय ते हय बाई सोदतले हे का.
अजिबात कोणी बोलणार का म्हणे सांगायचं. हसा माका हसाच्या तुमच्या दिवस इले समजला. बाईल माझी माहेराक गेली माका सोडून आणि तुम्ही हसता. आता योगतोय एक एक लाकूड जमा करतो. रागान जेव्हा येताला परत घरात ना त्याका झगयतलोय समजलं. माझ्या घरात ही कोण भवानी बसली. अरे
ते बाये इली इली आमची डेसरूड इली.
अगे बाया रागान गेल्लय मग तिया, रागान गेलय निसत्याच या तुका ना तुका रागान मायराक गेले मग या सांगलाय काय माका हराम नाही तर परत तुझ्या घरात येणार सांगलो.
काय कोणा गेल्लय खय वायाक कधी गेल्लो, मायराक कधी गेल्लो? पण माझ्या बिल्लो कोण माका बोलो, कोणाक मोठेपणा सांगताय तू?
बोलो या बाबा
ए हुशार का नका तुझा थोबाडा फोडतालाय.
कोणता
कोणता होता सलपे कोण कोणा काय करतो? ए आता काय करतो?
तुझा होता तसं
अधिक काम करशील की आधी काय नाही तुका जमाचा.
काय नाही करणार.
वसरे घेऊन वसरे घेऊन येऊन चल नको चल नको कावळो कसो माका सांगतो. ठेका ठेका काय?
लगीन झालंय त्या दिवशी ना देवा शपथ माझो सत्यानाश झालो. तरी माका सांगता पुढाऱ्या तो माका संशय येलो काय नाही बरा सांगू लागला. लगीन झाले आणि माझा त्या बाबा काही नाही
ए हे काय घरात या इले किच्या घरात माझा तो माका पहिलो सांग हुशार बाप. हे कारण त्या फिटा बॉब मारते येऊन आवाज असून बॉब परीत येतोय. घर तुझा ह्या चुडता बांधलोय
तेव्हा तुझ्या बापा हिचे डोळे फुटले काय तुझ्या फुटले
बापाशी फुटलेले होते तेव्हा फसले मध्ये जगा. ए माने सोड ह्या जीवान तुका नाही करून घे.
नाही ते म्हणजे इतकं काय मी देता पेता माझ्या घरात माका शंका झाली.
येतो पेतो काय येतो पेतो नुसतं भरलं. मोठेपणा सांगते तुझं कोणचं घर? तुझं घर? मेलं पाणी असून खातलो आणि मिशियाक चुप लावून सांगतलो तुकातला खाल्या येऊ ना.
ह्याच तर खरा.
ह्याच खरा जाऊ ना आमचं.
अहो पण आपल्याकडे काय जरी नसला तरी आपल्याकडे कितके आहे दाखवतो.
होय दाखव की त्याला काय दिलंय संसारात तुरे माका?
काय होया माझ्याकडे होता तर घातले, आणखी काय घातले?
काय काय होया? होता तर काय घातलं? ह्या खोटा घालून मी राहते समाजले. मोठेपणा सांगते याक या तुझं वाट्याक लाग माझ्या घरात तो बाप.
मग
तू कोणाक सांगते म्हणजे? कोणाक म्हणजे?
ए नानी हडे बरे
ए नानी काय येतली? नानीच घालतले गाडी.
तुका तितक्या घेता मागसून फक्त बडबड ना पुढ्यात
होय मागसून बडबड नको असता, पुढ्यात बडबड त्याका गाडी घालू होय. तुका काय येता?
चेडू काय गेला?
चढू खय गेला म्हणजे? तुका माहित नाही खय गेला का?
माका माहित काय तुका माहित?
ए बॉम्ब मारू नको, घरात येऊ ना.
आताच्या चेडवांची ना औषधी सत्यानाश केली.
तुझी तकली फोडीन काय हो सांगशील तर.
कारण सांगतो, कारण सांगतो. ह्याच्या औषधीन काय सांगले माहिती? काय नसला तरी चालतं, माका जावय बरं होत, शिरा मारून जावय बरं होत.
काय मेल्या जाऊयाचा तोंड.
बघ नानी काय सत्यानाश माझो केला बघ. समजतंय काय सांगते?
ए नानी काय सांगा नको गे नानी, ह्याचं ऐका नको. ह्या काय झालं तर मी सांगतोय. आता चतुर्थी होते मग आमचं 7 दिवसाचा गणपती म्हणजे रोज रोज उचला तिथं नाही काय हुना नवरे उचला करूचे करंजे करू गेले आणि बघले घुडगुडी मायावरली काय लय फोडले आणि खोबरा किसू होते मग ह्या फेफराट मग इला घेऊ.
नाही बोला अरे पाठवा तो बघायचं कपाळ.
ह्या फेफराट घेऊन येला आणि माझ्या मानेर मग निजला. माका वाटला मोठा घुडगुडा किसलो.
अरे कुठले तुझ्या मोठा
तुझे डोळे फुटले तुझे समजलंय काय?
बरं गेला का?
या हातला सोडून जा माझ्या वाट्याक लाग चल. तुका सांगतोय मी. ये ये हडे ये ये हडे तुका दाखवते मरकुली मोडून घेईन. तुला सुद्धा काय करशील तो माहित असेल का? जा रे भानुरा. जा सांगा तिथं वरा घेता माका आणि स्वरा वाढवती अबरू आडो.
बोला या काय त्या
अरे जा रे जा. ह्या जीवात तुका नाही करीन. तुला काय करतलो? माझ्या भाषण करू नको ता वाटत ना माझ्या घरात ह्या सगळ्या मी उभ्या केलो. ह्याच्या भाऊ घेऊ विचार. भाऊ माझ्या रात दिवस होतो.
अवघड केला काय समजलं? चेडवाक बोले तो चेडवा खडे रावला का?
तिया बरे जा.
काय गो?
हो बाबा,
अरे लावला
बाबा,
ए बाबा हरे काय झालं
बाबा
आई कुठे दिसत?
मेल्यासारखा? गो आई का कवला का चेहरे ये आई हरे बाबाचा झाला नागोबा.
हो बाबा.
ए काय झालं नाटक मारू धावतोय मारू. हडे हडे
ठेवू
अगं अगं,
ये हडे ये भाऊ हडे तू काय केलंय बा?
कौलूक येऊ शकत
तुला कोणी आणायला सांगला सरपा?
पण भांडतात का तुम्ही?
भांडतोय
भांडतात का तुका माहित नाही ह्या शान कसला हातात?
अगं बाबा ते माझे
ओ बाबा, ओ बाबा कोणता येतो तो?
मावशीच्या नादी लागा नको.
आय तुका आय होई का बाबा? आय काय आय ना आयो माका तू गो.
दोघी दोघी आई आणि बाबाही अगं.
अरे
ए ए माका तू हात लावू नको बा, 15 वर्षाने माझ्या अंगात हात लावा नको तू.
हे असं भांडण
ह्याच्या नादीक लागा नको.
नक्की कोणाचं ऐकू मी?
ह्यांनी माझो सत्यानाश केले.
हा,
तुझो सुद्धा सत्यानाश पुढे बरा
गो हरे ये गो हरे, त्याचा ऐका नको, तो फटाडू आहे जातीचो.
हो
अरे तुका काय, तुका कोणी लहानाचा मोठा केला तो?
तू केलं
होतो तुका माहिती कसो सरो काल काल पाच बाल माणसाने मडकुलीत मेल्याक मारला आणि सरत नाही त्याका.
काय?
हय बघ कसा पिवळी हळद लावून ठेवली आहे.
काय सांगत
आज सांगतो.
बापाशी तर ऐकते नाही बाप एका वाड्याला कोणी मी काय
अरे बापरे,
गो कोणी वाढेला तुका?
दोघांनी वाढवला
दोघांनी होत्या तुला कधी बघितलं का व्यवस्थित?
होय का
तू दोघांनी.
मी तुला सांभाळलं ना?
होय तर सांभाळला
अगं पण मला नमस्कार तरी करून द्या.
नमस्कार कर राजू तुझा आवशी बाबा तुला व्यवस्थित बोलता येत नाही.
अरे तुम्ही भांडत राहणार तर मी काय बोलू?
तू काय बोलून दे, तुझ्या तोंडाला येईल ते बोल. तू काय बस, तुला भरला फटक्याचा वाका तो मेला भुकाचा बॉम्ब मारतो तिकडे. आता चेडवा बाबा तुला व्यवस्थित बोलता येत नाही.
आई आई,
कितक्यात तुका माहित काय आता तुझे पुढे सांगते तुझ्या बाजूक बसत आहे नाही अंकुश वाड्या
अगं भांडू नका. काय भांडतात?
माकाच्या मारू तिले झोपड्यात.
मला ना तुम्हाला.
तुम्हाला नाही, मला मला.
अहो बाबा, का भांडताय?
अरे हा बघ बसला कोला.
काय झालंय?
सलमान गांधावलो
काय नाही, तू एकच चेडू झालं मग एका भरला फटक्याचा वाका.
मी माझ्यामुळे यांना त्रास आहे.
मी म्हणजे अगो तुला विचारलं काय झालं, चेडू झालं पहिलं कसं काय तुला गमत नाही?
हा, पण मला आशीर्वाद देणार आहेत की नाही?
आशीर्वाद आवशी तो तुला आशीर्वाद पहिलं हेचो घे.
दोघांचाही आशीर्वाद.
बघ बसला कसा शगुन शाट.
बाबा आशीर्वाद देतायत ना?
पुढे जाऊन दे ना त्याका रागेले मोठे त्याका जा.
एक माझा परत माका कधी लागलो
हो काय हो पोराचे पोर मी सांभाळलो.
आपला ताप या
थांब गिळशीत त्याका गिळशीत तर गिराचा नाही तुका.
बाबा आशीर्वाद.
अगं त्या किती आता सवय नाही तुका लागीच कोण
अरे तुझ्या लागी कोण येता वास मारता अरे ना अगो तू इकडे बस माझ्याकडे, तुला आऊस होई ना.
अगं पण भांडतात का तुम्ही? हो, टोपी पण हवा.
टोपी पण नको, त्याच्या बाजूच्या हे ना घुरतानीच मरतो. तो धांदा ना ह्याचा बघ सवालचा बघतोय मी आज.
मी सांगायला तुम्हाला काय आणि तुमचं भांडण इकडे.
काय तरी
ते भिया नको बाई, काय बोलायचं असतं बोल.
अरे काय सांगा गेलं नाही गो, काय तर होऊन बाई एकदा सांगू सांगू उन्हाचा झाला.
तर मी काय म्हणते माहितीये, सांगू? राग तर येणार नाही हा?
माका नाही राग येणार गो, त्याका राग येतात खूप.
जरा तुझं शांत बसून
बघ बघ कसो आरू कसो म्हाळाचा देऊ नये.
आई, मी काय म्हणते माहितीये,
आई आई तू नाव आहे बाबा होणार नको तो ना सत्यानाशी माणूस मी उन्हा दिवस पडले.
पण मी काय म्हणते, अगं असू दे बाबाच ते माझे.
हो बाबा ते माझे तुका आया नको बाबा होय तुला.
हो, तो बी हवा तो. अरे अरे, बरेच दिवस झाले,
हा
म्हणजे माझी इच्छा आहे जायचंय मला
तुझी इच्छा बरं आहे तू
अरण्याच्या ठिकाणी, अरण्याची शोभा पाहण्यासाठी.
किती गो बघू नको त्याला गौरेडे फिरतो.
अगं काही नाही, मागच्या वेळी राहिलं ती इच्छा पूर्ण करण्यासाठी मला जायचं.
जाताना होते काय घेऊन जा. तुळशी वाचून खोकलो जातो.
ओ बाबा,
ए बाबा काय सांगता
बाबा,
पुढे सारा काय
सांग सांग
माझी इच्छा आहे, बरेच दिवसांनी इच्छा राहिली आहे माझी.
सांग काय बोला.
सगळे तुझ्या इच्छा पुरं करतो ना. बरं तसो आबू तो आबू.
तर मी काय म्हणते, बरेच दिवस झाले
अगं हे तसं कशाला सांगते, सांग ना काय व्यवस्थित.
अरण्याच्या ठिकाणी मला जायचंय, मला जायचंय.
जाऊ नका.
ए जाऊ ना म्हणजे खरं झालंय तर रानात फिरायला जात्याव ना सांगता
मी जाते.
यात खरा आताच्या औषधी होत सत्यानाश केलो.
ह्याच तर खरा. आणि बापाशी
आता आताच्या चेडवांका लाकडं हाडूक नको, जेवण करूक नको, काही एक औषधी चेडवांचो सत्यानाश केलो.
त्याचा ऐका नको, ऐकायचा सोडून काय
अगोद बाल माणसाच्या जातीन जेवण करू ह्या, कपडे धुवे, सगळं करू ह्या.
त्याका सगळं येता.
काय
त्याका मी माझ्या शब्दावर माझा पोग नाही असं समजलं.
आम्ही जाते माहिती आहे. मी सांगता माहिती जाऊ ना.
पण मी जाऊ ना काय बाबांनी सांगितलं.
काय जाऊ ना बाबाने सांगला ना त्या औषध काय करणार नाही जायचं ना तू.
हो मी सांगले ना ते जाऊ.
अगं एक इच्छा माझी पूर्ण कर, जाऊन ये जा.
हा
अरण्याच्या ठिकाणी लवकरात लवकर जाऊन येते.
आणि भांडी कोण घासतला गो?
भांडी तुम्ही घास, मी पाणी घेऊन येते.
भांडी तुका हेका हाडला
हो
ओढ्यावरून पाणी घेऊन लवकरात लवकर इकडे येते.
बेगीन हा
नक्की. ओ बाबा, जाऊ का?
काय बोलायचो?
जाते लवकरात लवकर, लवकरात लवकर.
या सांगान घ्यायचं बाल माणसाक सगळा शिकया समजला नाही तर मग काय तरी माहिती हिरमाणसाक टोप घालूची पाळी येता. फटा सांगली ना खरा सांगतो की कपाळान बसतात बाल माणसा आणि मग
आणि तिया असं घोळ होयो ना.
होय ना.
काय आता मी घालू तू चल पुढे, तू चल घराला लागले तू. काय करतले ह्या बापयाक समाधान आणि सो बेलता येता येता मी एका बघतले बघतले आता मुरडतलय बघ.